नमस्कार मंडळी, चला तर आज आपण घेऊन आहोत कोल्हापुरी Kanda lahsun masala. एकदम सोपा करायला पण आणि खायला सुद्धा एकदम चविष्ट झालेला आहे. रंग तुम्ही बघू शकता, एकदम विकतचा भेटतो ना एकदम तसाच आपला कोल्हापुरी Kanda lahsun masala झालेला आहे. स्टेप बाय स्टेप मी सर्व तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. नवशिके सुद्धा आरामात करू शकता, एवढा सोपा झालेला आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे मी तीन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे. इथे आपण तीन प्रकारच्या मिरच्या घेऊन मी सांगणार आहे. अर्धा किलोच मिरची घेतलेली आहे. अर्धा किलोचा मसाला आपण बनवणार आहोत. तर इथे मी दोनशे ग्रॅम बेडगी मिरची, ही दीडशे ग्रॅम पांढरी मिरची, दीडशे ग्रॅम लवंगी मिरची घेतलेली आहे. ह्या दोन्ही मिळून तीनशे ग्रॅम आणि ही बेडगी मिरची मिळून दोनशे ग्रॅम, अशा मिळून पाचशे ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहे. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर दोनशे ग्रॅम लवंगी मिरची घ्या आणि दीडशे ग्रॅम बेडगी मिरची घ्या, म्हणजे मसाला झणझणीत होईल. पण ह्या प्रमाणाचा घेतला एकदम परफेक्ट मध्यम चवीचा आणि मध्यम तिखटाचा तयार होतो. त्यानंतर इथं खोबरं घेतलेलं आहे. तर खोबरं आपण इथं किसून घेतलेलं आहे. किसल्यामुळे काय होतं, एकसारखं खोबरं भाजलं जातं. तर इथे मी एकशे पंचवीस ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे. धने एकशे पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे. कांदा हा पावशेर घेतलेला आहे. आहे साल वगैरे काढून पावशेर भरला पाहिजे, या प्रमाणात थोडासा जास्त घ्यायचा. मीठ एकशे पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे. इथे शेंगदाणा तेल घेतले ते एकशे पंचवीस ते तीस ग्रॅम घ्यायचे आणि लसूणसुद्धा सोलून असा साफ करून एकशे पंचवीस ग्रॅम घ्यायचा आहे. तर याची मी पूर्ण लिस्ट मापासहित नावासहित एक किलो मिरचीचा आणि अर्धा किलो मिरचीचा लिस्ट मी पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्ही ते बघून तसं लिहून आणू शकता. त्यानंतर इथं सर्व खडे मसाले घेतलेले आहे. तर बघा, ही हळकून घेतलेली आहे. तर ही हळकून घरची आमच्या शेतातली आहे, वाळवून सुकून कापून तयार केलेली, ती पण यामध्ये घालणार आहे. आणि त्यानंतर जिरे, मेथी, तीळ, मोहरी, चक्रफूल, मोहरी, दगडफूल असे सर्व प्रकारचे मसाले मी यामध्ये घातलेले आहे. त्यानंतर इथं घेतलेलं आहे नाकेश्वर, दालचिनी, हिरवी विलायची, लवंग, सुंठ, हिंग, जायफळ, शहाजिरे, इथं जावित्री आणि रामपत्री एका डिशमध्ये ठेवलेला आहे. त्रिफळा, मसाला वेलची, खसखस आणि तेजपान बाजूला वाटी राहिली त्याच्यामुळे ती या दाखवली नाही, पण मी मापामध्ये किंवा यादीमध्ये सर्व बरोबर मापासहित सर्व लिहून देणार आहे. अशा प्रकारे सर्व मापासहित वजनासहित मसाल्यांचे मी तुम्हाला यादी देणार आहे. त्यानुसार तुम्ही मसाले आणून अर्धा किलो मिरचीचा किंवा एक किलो मिरचीचा मसाला तयार करू शकता. त्यानंतर इथे कांदे साफ करून असे साल काढून घ्यायचे, दोन भाग करायचे आणि वेफरची किसणीने मस्त किसून घ्यायचे, म्हणजे एकदम पातळ असा कांदा कापला जातो, म्हणजे तो शिजण्यासाठी किंवा तळण्यासाठी पटकन त्याचा उपयोग होतो. तर बघा, असे मस्त किसणीने स्लाइस करून घेतले म्हणजे एकदम पटकन हा कांदा शिजतो, जास्त वेळ लागत नाही.
आणि कापायला पण जास्त वेळ लागत नाही, किसणीने एकदम भरभर होऊन जातं. तर बघा मस्त कातळ पातळसर असा कांदा तयार झाला आहे. आता प कांदा भाजण्यासाठी लोखंडी कढईचा वापर करायचा. कांद्याला चव छान येते, कलर पण छान येतो त्यामुळे. आणि भांडी दुसरी जर घेतली ना खूप काळी होतात कांदा भाजताना, त्याच्यामुळे ती जास्त घाण होऊ नये म्हणून पण आपण लोखंडाची कढई घ्यायची, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि हा कापलेला कांदा घालायचा. थोडं साधारण दोन चमचे मीठ घालायचं. मिठामुळे कांदा छान पटकन शिजला जातो आणि मस्त हलवून घ्यायचा. थोडासा परतल्यानंतर लगेच कांदा कमी होतो. एवढा दिसतोय ना तो नंतर शिजल्यानंतर एवढा एवढासाच होणार आहे, कारण आपला मसाला पण थोडासाच आहे. आता एका बाजूला गॅसवर कांदा शिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे, दुसऱ्या गॅसवर कढई ठेवली. आता आपण सर्वात प्रथम मिरच्या भाजून घेऊया. मिरच्या भाजताना वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या असतील ना तशा वेगवेगळ्याच भाजायच्या, कारण प्रत्येक मिरचीचा आकार वेगवेगळा असतो, मग ती व्यवस्थित भाजत नाही. साधारण पोह्याचा एक चम्मच तेल घालायचं आणि मस्त असं दोन चम्मच घ्यायचे आणि दोन चम्मचने मस्त अशी मिरची हलवायची, म्हणजे मग एकसारखी भाजली जाते. आपण बेडगी मिरची भाजून घेतली. आता ही पांढरी मिरची किंवा तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ना ती या जागेवर घालू शकता. एक तर काश्मीरी मिरची किंवा बेडगी मिरची ही एक पाहिजे, ही एक घ्यायची. आणि दोन किंवा तीन प्रकारच्या किंवा तुमच्याकडे चार असेल तर चार प्रकारच्या पण मिरच्या तुम्ही यात घालू शकता. नंतर ही लवंगी मिरची घेतली आहे, याने पण तिखटपणा चव छान येते म्हणून लवंगी मिरची घालायची. आणि मसाल्याला थोडासा तिखट असला तरच चव छान येते, एकदम फिक्का मसाला छान लागत नाही. तर एकदम काळपट पण करायचा नाही. तर आपला हा Kanda lahsun masala आहे. जेव्हा आपण काळा घरगुती मसाला बनवतो ना त्यामध्ये थोड्याशा मिरच्या डार्क करतात, त्याच्यामुळे मसाल्याला कलर छान काळा येतो. त्यानंतर बघा धने, ते पण आपण मंद गॅसवर मस्त असे भाजून घ्यायचे. त्या त्यामध्ये सुद्धा साधारण एक चमचा पोह्याचा तेल टाकायचं आणि मंद एकसारखे हलवत थोडासा कलर बदलेपर्यंत मस्त धने भाजून घ्यायचे. धने भाजले की मस्त आता सुगंध सुटतो, मग आपण काढून घ्यायचा. कुठलाही पदार्थ भाजल्यानंतर त्याचा चव आणि सुगंध छान येते, त्यामुळे भाजायचा असतो. तर बघा धने काढून घेऊया. ज्या मिरच्या आपण भाजून घेतल्यात ना त्यावरच हे धने टाकून घ्यायचे. सर्व मसाले त्यावरच टाकायचेत खोबरं सोडून. त्यानंतर बघा तेजपान मी दाखवलं नव्हतं व्हिडिओमध्ये, राहिलं होतं. तर तेजपान आणि हे दगडफूल आहे ना, हे सारखे हलके पदार्थ आहे ना ते एकसारखे भाजून घ्यायचे. त्यानंतर तीळ पण भाजून घ्यायचे. आता तीळ भाजताना तेल घालायचं नाही, कारण हा याच्यामध्ये तेलकटपणा असतो, त्याच्यामुळे तेल न टाकताच आपल्याला मस्त मंद गॅसवर खमंग भाजून घ्यायचे. बघा ते तीळ पण छान भाजून झाले. त्यानंतर मोहरी पण बिन तेल टा तेल न टाकता मस्त भाजून घ्यायची. बघा अशी तडतड करायला लागली की समजायची मस्त छान भाजली गेली, ती पण काढून घेऊया. त्यानंतर आता आपण मसाले भाजताना काय करायचं, एक एक मसाला पदार्थ भाजताना खूप वेळ लागतो, पण ज्या एका साईजचे मसाले आहे ना ते एकसारखे भाजायचे. जिरे, शहाजिरे, मेथीदाणे तिन्ही जवळपास एक साईजचेच मसाले आहेत. तर तिन्ही मसाले मी कढईत टाकले. हे बिन तेलाचेच आपण भाजायचेत.
बरेचसे पदार्थ बिन तेलाचे भाजायचे असतात, काही मध्यम तेलात भाजायचे आणि काही तळून घ्यायचे असतात. त्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवणार आहे. साधारण एक ते दीड मिनिटामध्ये छान मस्त मंद गॅसवर भाजलं जातं. तर बघा त्यानंतर आता थोडंसं एक चमचाभर तेल घालायचे, त्यामध्ये लवंग, त्रिफळा, नाकेश्वर आणि मिरे यांचा आकार एकसारखा आहे आणि विलायची, तर हे आपण एकसारखे जे आहेत ना ते एकसोबत भाजू शकतो, म्हणजे सर्व मसाले एकसारखे भाजले जातात. तुम्ही लहान मोठा मसाला जर एकत्र टाकला ना तर मग मोठे भाजले जातात किंवा बा, बा छोटे भाजले जातात आणि मोठे तसेच राहतात, म्हणून एका साईजचे मसाले एकासोबत टाकू शकता. त्यानंतर पुन्हा चमचाभर तेल घालायचं, दालचिनी, मसाला विलायची, चक्रफूल आणि हे जावित्री, रामपत्री हे पण त्याच आकारामध्ये आहे ना, थोडीशी कुस्करून घालायची म्हणजे मग छान भाजले जातात. ते सुद्धा एखाद मिनटं मस्त मंद गॅसवर हलवून भाजून घ्यायचे. थोडेसे गरम झाले का मस्त त्याचा सुगंध यायला लागला का काढून घ्यायचे. पुन्हा चमचा दोन चमचे तेल घालायचं, त्यामध्ये आता आपण जो खडा हिंग आहे ना तो फोडून घेतला आहे, तो तळून घ्यायचा. तळल्यानंतर मस्त हलका होतो आणि मग त्याचा वास पण छान येतो आणि काटपमध्ये छान कुटला जातो. तर बघा हिंग तळल्यानंतर त्यामध्येच आपण सुंठ थोडीशी ठेचून घ्यायची आणि एक जायफळ आहे ना ते फोडून घेतलं आहे, ते दोन्ही सोबत आपण तळून घ्यायचं तेलामध्ये. तर बघा सुंठ आणि जायफळ मस्त तळून घेतले, ते पण काढून घेऊया. त्यामध्ये आता आणखी थोडंसं तेल घालायचं आहे आणि आपण आता हे हळकुंड जे आहे ना ते पण तळून घ्यायचे. तर बघा हळकुंड पण आपले छान तळून झाले, ते पण काढून घेऊया. आता आपण खसखस ह्या तेलामध्ये मस्त भाजून घ्यायची. बघा कलर बदलेपर्यंत मस्त अशी खसखस भाजून घेतली. खसखस काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आणि खोबरं एकदम मस्त असं जास्त काळपट पण नाही ठेवायचं आणि जास्त पांढरं पण ठेवायचं नाही, असं मस्त सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं. तुम्ही कापून पण तुकडे तळून घेऊ शकता, पण असं भाजल्यानं कापल्या किसल्यानंतर काय होतं, खोबरं सर्व मस्त एकसारखं भाजलं जातं. बघा मस्त असं आपलं खोबरं पण छान भाजलं गेलं आहे. आता काढून घेऊया. खोबरं सोडून सर्व पदार्थ मी मिरचीवरच टाकलेले आहे. खोबरं बाजूला न्यायचं. आता जेवढं तेल घेतलं होतं ना आपण एकशे तीस ग्रॅम, त्यातलं बघा एवढं राहिलं आहे. एवढं तेल आपण दळताना घेऊन जाऊ शकतो. तेवढ्या तेलामध्ये आपला मसाला एकदम मस्त होतो. बघा तोपर्यंत कांदा पण छान शिजला गेला आहे, तेल सुटायला लागलं आहे कांद्याला, म्हणजे त्यातलं पाणी सर्व जळून गेलं आहे. आता गॅस बंद करून कांदा पण थंड करून घेऊया. बघा आधी टाकला होता तेव्हा किती होता, आता एवढा एवढासाच झाला आहे, पण आपला मसाला कमी आहे त्यामुळे आपल्याला कांद्याचं प्रमाण एवढंच ठेवायचं आहे, जास्त घातला तर चव बदलेल. तर बघा मस्त सर्व मसाले भाजून झाले. आता एकजीव करून घ्यायचे.
म्हणजे मिक्स करून द्यायचे फक्त. आणि आता हे पूर्ण थंड करून घ्यायचे. थंड करून आपण आता हे कांडापूर घेऊन जायचं आहे. कांडापूर नेण्याआधी आता यासोबत काय काय न्यायचं ते बघूया. तुमच्याकडे जर एवढं कमी प्रमाणात बनवून नसेल द्यायचं तुम्ही मिक्सरवर करा. सर्व असं मिक्सरमध्ये घालून दळायचं. आता त्यासोबत आम्ही कांडापूर घेऊन जाणार आहे. आमच्याकडे एवढं कांडून भेटतं. त्यानंतर बघा इथे लसूण घेतला आहे मी, तसा हा सालासहितच लसूण घेतला आहे. आपण जसा विकतचा Kanda lahsun masala आणतो ना, त्यामध्ये कसे साली लसूणच्या साली वगैरे असतात, छान वाटतं ना, तसे असा लसूण घातला का छान येते आणि चव पण गावठी लसूण असल्यामुळे चव एकदम छान येते. त्यानंतर मीठसुद्धा मी डब्यामध्ये भरून घेतले. खोबरं भाजलेलं थंड झालं आहे ते पिशवीमध्ये घेतले आणि कांदा भाजलेला बघा थंड झाला, कलर किती सुरेख आला आहे, तो पण एका डब्यामध्ये घालून एवढं सगळं दळताना घेऊन जायचं. आणि हे उरलेलं तेल आहे ना ते पण घेऊन जायचं. तुम्ही जर लसूण, कांदा, खोबरं हे जर सर्व घरी दळलं ना तर हे तेल हे दळताना घालायचं आणि दळलेला मसाला घेऊन जायचा. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा घरी मिक्सरला पण दळू शकता. तर बघा दळून आणल्यानंतर वजनी दीड किलोचा हा मसाला तयार झालेला आहे. अर्धा किलो मिरचीपासून साधारण एक किलो चारशे ग्रॅम ते पाचशे ग्रॅमपर्यंत हा मसाला तयार होतो. एकदम सुरेख घरात आणल्याबरोबर एवढा मस्त सुगंध सुटला आहे ना, अरे बापरे, भाजीसुद्धा एकदम अप्रतिम तयार होते. तुम्ही व्हेजपासून नॉनव्हेजपर्यंत कुठल्याही भाजीला हा मसाला घालू शकता. साधी मटकीच्या भाजीलासुद्धा ही हा मसाला घातला ना एकदम अप्रतिम चव येते. करायला एकदम सोपा आणि सुटसुटीत तुम्हाला सांगितलेला आहे. तुम्ही घरीसुद्धा हा मसाला बनवू शकता आणि एकदम कमी प्रमाणात मी तुम्हाला दाखवलेला आहे, कारण जास्त प्रमाणात भरपूर जणांना समजत नाही, तर मग कमी प्रमाणात घेऊन तुम्हाला मेजरमेंट सांगितलेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर मला नक्की कळवा. एकदम बघा मूठ वळल्यानंतरसुद्धा मस्त अशी मूठ वळली जाते, म्हणजे मस्त एकदम कोरडा पण नाही, जास्त तेलकट पण नाही, असा मध्यम प्रकारे आपला मसाला तयार झाला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि नक्की ट्राय करून बघा. आणि घरात आणल्याबरोबर एवढा सुगंध सुटला आहे ना, तर एकदम अप्रतिम असा मसाला तयार झाला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.